मेथीच्या भाजीचे तर खूप प्रकार तुम्ही बघितलेलेच असतील, पण आजचा जो प्रकार आपण बघणार आहोत तो चवीला अप्रतिम आणि अगदी वेगळा प्रकार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे बघा, मी मेथीची जुळी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ तोडून आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. थोड्या मेथीच्या कोवळ्या काळ्यासुद्धा यामध्ये घेतलेल्या आहेत. मेथी अशी हातावर पूर्ण आपण गोळा करून ही मेथी कट करून घेणार आहोत. मेथी छान अशी बारीक कट करून घ्यायची आणि मेथीची जी जुळी आपण घेतो विकत तेव्हा मेथी लहान पानांचीच छान कोवळ्या पानाची विकत घ्यायची, जास्त मोठ्या पानांची मेथी आपल्याला घ्यायची नाही. तर आता ही मेथी कट करून झालेली आहे. ही एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. आता या मेथीमध्ये आपण अर्धा कप एवढं बेसन पीठ टाकून घेणार आहोत. इथे आपण हे बेसन पीठ बाइंडिंगसाठी यामध्ये टाकणार आहोत. गरज वाटल्यास आपण थोडं बेसन पीठ परत यामध्ये टाकणार आहोत. तर हे बेसन पीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. काही कोरडे मसाले देखील टाकून घेऊया. इथे मी अर्धा चमचा एवढं गरम मसाला, त्यानंतर यामध्ये हळद, चवीप्रमाणे लाल तिखट घातलेला आहे. तसंच इथं अर्धा चमचा जिरं देखील घातलेला आहे. धनेपूड पाऊण चमचा आपण यामध्ये टाकलेली आहे. चवीप्रमाणे मीठ. अशा प्रकारे हे कोरडे मसाले आपले टाकून झालेले आहेत. आता हाताने छान असं एक म्हणजे आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं पूर्ण हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदमच यामध्ये पाणी टाकायचं नाही, कारण बऱ्याचदा बेसन पीठ जर कमी झालं तर इथे बेसन पीठ थोडं असं आपल्याला वापरावं लागतं. त्यामुळे जर जास्त पाणी टाकलं तर हे पातळ होऊ शकतं आणि मग आपल्याला गरज नसतानाही जास्त बेसन पिठाचा वापर करावा लागतो. तर हे बघा, इथे अशा प्रकारे हे आपला हे म्हणजे मेथी आणि बेसन पिठाचा गोळा तयार झालेला आहे. पण इथे मला थोडं बेसन पीठ यामध्ये टाकायची गरज वाटत आहे, त्यामुळे मी इथे बेसन पीठ थोडं टाकून घेणार आहे. तर आता आपण यामध्ये जे बेसन पीठ वापरणार आहोत ते फक्त तीन चमचेच वापरणार आहोत. यापेक्षा जास्त बेसन पीठ आपल्याला लागणार नाही, कारण आता आपण फक्त बाइंडिंगसाठी इथे बेसन पीठ वापरणार आहोत. जास्त जर बेसन पीठ वापरलं तर मेथीचा आपल्या भाजीमध्ये मेथीची चवच लागणार नाही. तर हा गोळा आपला तयार झालेला आहे. आणि आता आपलं जे बेसन पीठ जे राहिलेलं आहे कपामध्ये ते पुढे आपण वापरणारच आहोत, ते तुम्हाला सांगणारच आहे मी. आता हे जो आपण गोळा तयार करून घेतलेला आहे तर हा गोळा आता आपण हातावर घेऊन याचे छोटे छोटे गोळे तयार करणार आहोत. आकार तुम्ही कुठलाही देऊ शकता. तर आता आपल्याला फक्त थोडं असं हाताला तेल लावायचं आहे आणि एकदा लावलं तुम्ही तेल तरी पुरेसं आहे. प्रत्येक वेळेस तेल लावायची आपल्याला गरजही पडणार नाही. तर आता पाहिजे तेवढा गोळा काढून घ्यायचा, पण इथे लहान लहानच गोळे मी तयार करणार आहे. तुम्हाला साईजसुद्धा दाखवणार आहे. तर आपल्याला एवढ्या साईजचे हे गोळे तयार करायचे आहेत. आकार तुम्ही थोडा लांबटही दिला किंवा आणखीनही वेगळा तरीही चालेल. तर आता हे पूर्ण गोळे अशाच प्रकारे मी तयार करून घेते. परत एकदा तुम्हाला हा गोळासुद्धा दाखवते आणि अशाच प्रकारे सर्व गोळे तयार करून घेणार आहे. आता आपण दुसरीकडे तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर माझे गोळे पूर्ण तयार झालेले आहेत. आपल्या या तयार मेथीच्या गोळ्यामध्ये माझे नऊ गोळे तयार झालेले आहेत. तेल छान कडकडीत असं गरम झाल्यानंतर यामध्ये मी गोळे टाकणार आहे. आपण सुरुवातीला चार ते पाच गोळेच तळून घेणार आहोत आणि ही बॅच झाल्यानंतर आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहोत. छान सोनेरी रंगावर आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीमध्ये आपण हे गोळे टाकल्यानंतर ते चवीला खूप छान लागतील. आता हे गोळे तुम्ही अशा प्रकारे तयार करून मुलांना संध्याकाळी किंवा नाश्त्यासाठी सुद्धा तयार करून देऊ शकता, कारण चवीला हे खूप छान लागतात मेथी असल्यामुळे. बघा आता याला छान रंग आलेला आहे. आपल्याला या रंगावरच हे काढून घ्यायचे आहेत. सगळीकडे छान एकसारखे असे तळून झाल्यानंतर हे गोळे आपण काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपले इतर राहिलेले गोळे आहेत ते देखील आपण तळून घेणार आहोत. आता इथे तुम्ही मुलांना खायसाठी म्हटलं तर चीजचा देखील वापर करू शकता. बघा हे माझे आणि गोळे एक विशेष म्हणजे गोळे अजिबातही आपले तेलकट होत नाहीत. तर आता ही दुसरी बॅचसुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता हे गोळे तळत असतानाच मुलांनी यामधले गोळे अर्धे खाल्लेले आहेत. तर आता परत हे मी गोळे तयार के करून यामध्ये टाकलेले आहेत. तर आता आपण ही बॅचसुद्धा तळून झाल्यानंतर भाजीची जी काही तयारी आहे ती देखील करून घेऊया. ही बॅचसुद्धा आता बघा याला देखील रंग आलेला आहे, ही काढलेली आहे मी तळून. आता भा या कढईमधलंच थोडं तेल मी काढून घेतलेलं आहे आणि यात जे तेल होतं ते थोडं ठेवलेलं आहे. यामध्येच आपण भाजी फोडणीला घालणार आहोत. यामध्ये थोडं आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, ते मी छान असं परतून घेणार आहे. लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ते देखील आता आपण छान अशी परतून घेऊया. कांदा कच्चाच होता, तो छान आता इथे आपण या तेलामध्ये परतून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी अशी ही भाजी आहे. तर आता आपण ही पेस्टसुद्धा छान अशी परतून घेतलेली आहे आणि परतत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, म्हणजे छान भाजीला स्मोकी फ्लेवर येतो आणि यामधलं असलेलं पाणी देखील लगेचच जळून जातं. तर आता हे पूर्ण छान असं परतून घेतलेलं आपण त्यानंतर मग कोरडे मसाले यामध्ये घालूयात. तर आता हे बघा कडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये आता मसाले टाकून घेऊया. तर इथे अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, हळद आणि चवीप्रमाणे लाल तिखट. आपल्याला हे सर्व कोरडे मसाले छान असे यामध्ये परतून घ्यायचे आहेत. छान कडेने तेल सुटेपर्यंत हे आपल्याला वाटण यामध्ये परतून घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये इतर साहित्यसुद्धा घालून घेऊया. तर इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो छान मिक्सरमध्ये त्याची देखील पेस्ट करून घेतलेली आहे आणि तीसुद्धा आपण घालून घेऊया. तर आता मी सर्व कांदा किंवा टोमॅटोची पेस्ट एकसाथ न घालता आपण सुरुवातीला कांदा परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग आता इथे ही टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. असं केल्यामुळे सर्व पेस्ट छान अशा शिजल्या जातात. आता यामध्ये आपण पाऊण चमचा एवढी धनेपूड घालणार आहोत. सुरुवातीला आपली ही घालायची राहिलेली होती, त्यामुळे ती आता घातलेली आहे. तीसुद्धा आता छान अशी आपण या वाटणामध्ये परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण फेटून घेतलेलं अर्धी वाटी एवढं दही टाकणार आहोत आणि दहीसुद्धा छान असं परतून घेणार आहोत. दही फक्त जास्त आंबट नसावं आणि छान ताजं दही असावं, कारण आता इथे आपण टोमॅटोचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे भाजीला प्रमाणापेक्षा जास्त आंबटपणासुद्धा यायला नको. तर आता हे वाटणसुद्धा छान असं परतून घेऊया आणि यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. वाटण छान कढीने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, त्यामुळे भाजीला रंगसुद्धा छान येतो. आणि आता हे जे आपलं बेसन पीठ होतं त्यामधला आपण एक चमचा बेसन पीठ इथे वापरणार आहोत. बेसन पिठामुळे भाजीला दाटसरपणासुद्धा छान येतो आणि आपल्या भाजीला चवसुद्धा खूप छान येईल. हॉटेलमध्ये बेसन पिठाचा जरूर वापर केला जातो. तर आता आपण हे बेसन पीठ अर्धा मिनिट परतून घेणार आहोत आणि त्यानंतर भाजीमध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालून घेणार आहोत. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक ठेवू शकता. तर आता इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मला इथे पाणी थोडं कमी वाटत असल्यामुळे यामध्ये मी परत एकदा पाणी वाढवलेलं आहे. आणि आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि भाजीला छान उकळी येण्याची आता वाट बघायची. भाजीला उकळी आल्यानंतरच आपण त्यामध्ये गोळे टाकून घेणार आहोत. तर आता इथे आपल्या भाजीला उकळीसुद्धा आलेली आहे आणि यामध्येच आता आपण गोळेसुद्धा टाकून घेणार आहोत. भाजीला आता दाटसरपणासुद्धा आलेला आहे, पण गोळे छान असे आपण टाकून शिजवून घेतल्यानंतरसुद्धा भाजीला दाटसरपणा छान येईल. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर एवढंच नाही तर भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे मेथीचा हा वेगळा प्रकार तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच उपयुक्त रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.